सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे हे काटापदराच्या साडीवरचं ब्लाऊज आहे, याची मला आज कटिंग करायची आहे. तर हे ब्लाऊज आपल्याला फोरटक्स कट करायचं आहे आणि त्याला आपल्याला हे कप्स लावायचे आहेत. तर चला मग याची कटिंग बघूया. तर इथं पाठीमागच्या आणि समोरच्या भागाची फक्त मी कटिंग सांगणार आहे आणि बाहीची आपल्याला डिझाईन करायची आहे. तर साडीतील हे कपडा आहे, याच्यासोबत एक 5 किंवा 6 इंच असेल. तर हे असं काठपदर ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस नखी आहे एका साईडने. तर आपल्याला बॅक डिझाईन करायची आहे. तर बॅक डिझाईनचाही व्हिडिओ तुम्हाला मिळेलच. तर सध्या आपण कटिंग करून घेऊया. आता अस्तर घेऊया, आपण अस्तरवरती कटिंग करायला सुरुवात करूया. तर जॉईंट भाग आपल्या साईडने करायचा आहे. हे मापाचं ब्लाऊज. तर सुरुवातीला आपल्याला मापाच्या ब्लाऊजून उंची मोजायची आहे. तर हे कप्स लावायचे आहेत आपल्याला. तर उंची पाठीमागच्या साईडने मोजायची आहे आपल्याला. ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा, शोल्डरपासून कमरेच्या भागापर्यंत आपल्याला उंची मोजायची आहे. तर इथे उंची आली 13.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच, बरोबर 14.5 इंचावरती पॉईंट द्यायचा. त्यानंतर आता आपण रुंदी बघूया, हे ब्लाऊज किती साईजचं आहे. तर ज्या साईडने आपण हुकपट्टी लावलेली असते त्या साईडने आपल्याला रुंदी मोजायची आहे, ते काखेच्या शिलाईपर्यंत. तर थोडंसं ब्लाऊज नॉर्मल ओढायचं आहे आपल्याला. तर या ब्लाऊजची रुंदी आहे, चौथा भाग आहे हा 8.5 इंच येत आहे. तर 8.5चे आपल्याला 4 पट करायचे, 34, 34चा चौथा भाग 8.5, म्हणजे हे ब्लाऊज आपलं 34 साईजचं आहे. तर कप्स पण आपल्याला त्याच साईजचे पाहिजेत, ज्या साईजचं आपलं ब्लाऊज आहे त्याच साईजचे आपल्याला कप्स वापरायचे असतात. तर बरोबर खालच्या आणि वरच्या साईडने मी 10.5 10.5 इंचावरती पॉईंट दिला आणि इथे एक आपण बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स व्यवस्थित तयार करून घ्यायचा असतो.
इथे आपला बॉक्स तयार आहे. तर आपण शोल्डर घेऊया 5.5, गळा रुंदी 2.5, मुंढा घ्यायचा आहे 6 आणि इथं पण खाली 5.5 इंच आलं पाहिजे. वर जेवढं शोल्डर आहे तेवढंच खाली आलं पाहिजे. मुंढा मार्किंग करून घेऊया. मुंढाला गोलाकार द्यायचा आहे 1.5 इंचावरती, कारण हा पाठीमागलचा भाग आहे. तर आता आपण पाठीमागलच्या गळ्याची उंची वगैरे ते आपण ज्यावेळेस आपण बॅक डिझाईन करू ना त्यावेळेस बघूया. खूप सुंदर अशी बॅक डिझाईन करायची आहे. तर हा पाठीमागलचा भाग तयार आहे. गळा वगैरे मी इथं काही कट केलेला नाही. तर आता आपण समोरचा भाग तयार करू. 34चं ब्लाऊज आहे, तर समोरचा भाग आपल्याला 1 इंचाने एक्स्ट्रा वाढवायचा आहे फोरटक्स ब्लाऊजसाठी. त्यामुळे काय होतं, आपल्या फोरटक्सच्या ब्लाऊजला कप्स म्हणजे पफ छान येतात आणि ब्लाऊज पण व्यवस्थित अंगावरती बसतं. पाठीमागलचा भाग आहे तसा आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरचा मुंढा घ्यायचा आहे. तर मार्किंग केलेला तो पाठीमागलचा मुंढा आहे. तर समोरचा मुंढा 1 इंचच असतो आणि पाठीमागलचा 1.5 इंचाचा. तर इथं अर्धा इंच कमी करायचं आणि समोरच्या मुंढाचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी 2.5 आणि समोरील गळा उंची मापाच्या ब्लाऊजून मोजून बघूया किती आहे ती. ज्या साईडने आपण रुंदी मोजली होती म्हणजे हुकपट्टीच्या साईड, त्याच साईडने आपल्याला गळा उंची मोजायचं आहे शोल्डरपासून गळ्याच्या टोकापर्यंत. तर इथं गळा उंची आलेली आहे आपली 5.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर 6 इंच अशा पद्धतीने गळा उंची घेतलेली आहे. गळा मार्किंग करून घेऊया. समोरचा गळा आपल्याला गोल करायचा आहे, तर त्यासाठी कोण्यावर 1 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. तर आता खालच्या साईडने आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे. क्रॉस पट्टीवाला फोरटक्स आहे. गळ्याच्या साईडने 3.5 इंच आणि बाहेरच्या बाजूने 2.5 इंच क्रॉस पट्टी घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. क्रॉस पट्टीवरती गळ्याच्या बाजूने 0.25 इंच आणि आडव्या साईडने क्रॉस पट्टीवर 1.5 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि असा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फोरटक्स ब्लाऊजच्या पहिल्या डाचाची रुंदी काढायचं आहे. तर त्यासाठी शोल्डरचं सेंटर घ्यायचं, किती आलं मोजायचं आणि खाली तेवढंच घ्यायचं. तर शोल्डरचं सेंटर घेऊन आपलं 4 इंच आलं होतं, म्हणजे डाचाची रुंदी 4 आली आणि डाचाची उंची घेतली आहे इथं मी 2.25 इंच आणि दोन्ही साईडने दुसरे डाच घ्यायचे आहेत आपल्याला 1.5-1.5 इंचावरती 1.5 1.5 इंच असे आपल्याला 1.5-1.5 इंचावरती असे 4 डाच घ्यायचे आहेत. आणि पहिला डाच आपण मार्किंग करून घेऊया. तर तिथं पण आपलं 4 इंच आलं का बघायचं, डाच मार्किंग करून घ्यायचा. डाचाच्या आपल्याला दोन्ही साईडने म्हणजे जो मेन डाच आहे खालचा त्याच्या दोन्ही साईडने आपल्याला पाऊण पाऊण इंचावरती पॉईंट द्यायचे आहेत. चारही डाच मार्किंग करून घेतले. आता हे मेन डाचाच्या खाली इथं आपल्याला दोन्ही साईडने पाऊण पाऊण इंच अंतर घेऊन अशी मार्किंग करून घ्यायचं आहे. मेन डाचाची रुंदी जास्त पाहिजे, जेवढी जास्त घेऊ तेवढा पफ व्यवस्थित येतो. आणि जेवढं इथं आपण घेतलेलं आहे म्हणजे 1.5 इंच मेन डाच पहिल्या डाचाला तेवढंच आपल्याला बाहेरच्या साईडने वाढवायचं आहे. खालच्या साईडने 1.5 आणि वरच्या साईडने अर्धा इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे.
तर हे का बरं वाढवलं, तर इथं आपल्याला 1.5 इंचाचा डास घ्यायचा आहे. 1.5 इंच म्हटलं शिलाई दिलं की मग इकडून आपल्याला बाहेरच्या साईडने 1.5 इंच कमी पडणार, फिटिंग येणार नाही किंवा फोरटक्स ब्लाऊजला पफ व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे आपण बाहेरच्या साईडने सुद्धा 1.5 इंच वाढवलेला आहे आणि बाकीच्या डाचांना आपल्याला पाव पाव इंचावरती शिलाई द्यायचं आहे. तर इथं आपला समोरचा भाग तयार आहे. क्रॉस पट्टी आपल्याला आहे तेवढीच ठेवायची असते. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मी ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास घेते. ज्या कोणाला ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मॅसेज करा. तर ऑनलाईन आहे तो क्लास आपल्याला लाईव्ह झूम मीटिंगवरती असतो आणि 21 दिवसांचा आहे. त्याची फीस आहे फक्त 1000 रुपये. 1000 रुपयेमध्ये आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. 3 प्रकारचे ब्लाऊज शिकायचे आहेत, अस्तर, बिना अस्तर, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज आणि फोरटक्स ब्लाऊज. ज्या कोणा ताईला ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी व्हॉट्सअपवर मॅसेज करा. खूप छान पद्धतीने शिकवते, खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप सोपं जातं. तर आता आपण मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून कट करून घेऊया, म्हणजे ब्लाऊज पीसवरती. ब्लाऊज पीस कट करताना थोडंसं एक्स्ट्रा ठेवून कट करायचं आहे आपल्याला. आपला पाठीमागचा भाग कट करून तयार झालेला आहे, तर समोरचाही भाग आपण कट करून घेऊया. तर या ठिकाणी आपला समोरचा भाग बसतो आणि जो शिल्लक राहिलेला कपडा आहे ना त्यामध्ये आपल्याला बाही तयार करायची आहे. बाहीची पण डिझाईनच तयार करायची आहे, खूप सुंदर डिझायनर बाही करायचं आहे आणि पाठीमागच्या गळ्याची सुंदर डिझाईन करायचं आहे. तर इथं मी बघितलं वर ठेवलं तर बाही बसते का, परंतु नाही, तिथं बाहीसाठी कपडा कमी राहत आहे म्हणून मी परत खाली ठेवलं. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा ठेवून कट करायचं आहे. आता आपली क्रॉसपट्टी राहिली, क्रॉसपट्टी पण कट करून घेऊया. या ठिकाणी बाहीसाठी आपल्याला एक्स्ट्रा जास्त कपडा लागणार आहे ब्लाऊज पीसचा. तर क्रॉसपट्टी आपल्याला काटोकाट कट करायची आहे, अस्तरची जशी आहे तशीच ब्लाऊज पीसवरती कट करायची, एक्स्ट्रा वगैरे कट करायची गरज नाही. तर एवढा कपडा शिल्लक आहे, एवढ्यामध्ये आपली बाही छानपैकी लांब बाही तयार होते. तर चला मग हे ब्लाऊज आपण शिवायला स्टार्ट करूया. कप्स कसे लावायचे आहेत, कसं शिवायचं आहे ते बघूया. म्हणजे समोरचा भाग फक्त शिवणार आहे मी. चला शिवून घेऊया. तर कप्स पाठीमागं सांगितले होते की आपली जेवढी साईज आहे त्याच साईजचे आपल्याला कप्स पाहिजेत. तर सुरुवातीला सर्वांवरती आपण जे हे फोर टक्स डाच जे आहेत त्याची आपण मार्किंग करून घेऊया, अस्तरवरती पण ब्लाऊजच्या कपड्यावरती पण. आता हे ब्लाऊज पीसचा कपडा जाड आहे ना, त्यामुळे मला काय करायचंय, डबल अस्तर लागणार नाही. जर तुमचा कपडा जर पातळ असेल ब्लाऊज पीसचा तर तुम्हाला डबल अस्तर लागेल. तर मी तर सिंगलच अस्तर घेतलेलं आहे. तर आता ब्लाऊज पीसचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी काटोकाट असा कट करून घेते.
म्हणजे आपल्याला इथं डाचाची मार्किंग करायची आहे ना, त्यामुळे असं काटोकाट कट करायचं. पिना लावलेले आहेत अगोदर, हलणार नाही, तर इथं कट करून घेतलं. आता हे जे आपले डाच आहेत ना, ते डाच आपण ब्लाऊज पीसवरती आणि अस्तरवरती मार्क करून घेऊया. आहे ते तोच कपडा अस्तरचा तो ब्लाऊज पीसवरती ठेवायचा आणि थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे खालच्या साईडने उमटतं. असंच आपल्याला सर्वांवरती मार्किंग करून घ्यायची आहे. उलट्या साईडने मार्किंग करायची आहे, कारण आपल्याला शिलाया उलट्या साईडने द्यायच्या असतात. ब्लाऊज पीस परत एकदा सांगते, ब्लाऊज पीस जर पातळ असेल, सिंथेटिक वगैरे असेल तर तुम्हाला अस्तर डबल लागेल. जसं आपण फोरटक्सचा समोरचा भाग घेतलेला आहे सिंगल अस्तरचा, तसंच तुम्हाला आणखी एक लागेल. तर आता ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे त्याच्या डाचाला अगोदर आपण शिलाई देऊन घेऊया. सेपरेट सेपरेट दोन्हीच्या डाचाला शिलाई देऊन घ्यायचं, ब्लाऊज पीसच्या वेगळं आणि अस्तरच्या वेगळं, डाच असे वेगवेगळे देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे शिलाई देऊन घ्यायची आहे. आता पहिल्या डाचाला आपण 0.75 इंचावरती शिलाई दिली तर दुसऱ्या डाचांना आपल्याला पाव पाव इंचावरती शिलाई द्यायचं आहे. तर तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल, जर सिंथेटिक किंवा असं कॉटनचं वगैरे ब्लाऊज पीस असेल तर त्यासाठी आपल्याला कसं ब्लाऊज शिवायचं आहे, कप्स कसे लावायचे आहेत, कारण तिथं डबल अस्तर लागतं, तर ते आपण पुढे बघणारच आहोत आपण. तर असं मी चारही डाचांना शिलाई देऊन घेते, याचे चार, पुन्हा दुसऱ्या भागाचे चार, अस्तरचे सर्वांनाच मी असं शिलाई देऊन घेते. पहा पफ किती मस्त आलेला आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही भाग झाले, तर अस्तरचे पण आता आपण शिलाई देऊन घेऊया. कप्स लावायचे नसतील तर तुम्हाला डायरेक्ट दोन्ही भाग एकत्र अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून तुम्ही चारही डाचांना एकदा शिलाई देऊ शकता. परंतु आपल्याला कप्स लावायचे आहेत म्हणून असं आपल्याला सेपरेट सेपरेट अस्तरच्या आणि ब्लाऊज पीसच्या भागाला सेपरेट शिलाई द्याव्या लागत आहेत. तर याच पद्धतीने दुसऱ्याही अस्तरच्या भागाला मी शिलाया देऊन घेतल्या, तर हे पण तयार आहे. आता आपण कप्स घेऊया. सर्व चारही भागांना आपण शिलाया दिलेल्या आहेत. कप्स आहेत, हे कप्स घेऊ आणि ते कसे लावायचे ते बघू. कप्स जे आहेत ते आपल्याला उलट्या साईडने लावायचे असतात, अस्तरवरती लावायचे, अस्तर उलट्या साईडने करायचं, कप्स असा फोल्ड करायचा, त्याचं सेंटर काढायचं आणि ही वरची सरळ बाजू आहे तर तिला आतमध्ये घालायचं. म्हणजे आपल्याला कप्स जे आहेत ते खालच्या साईडने उलट्या साईडने लावायचे असतात आणि ब्लाऊज अस्तरचा सुद्धा उलटाच भाग आहे आणि कप्सचा सुद्धा उलटाच भाग खालच्या साईडने लावायचा. परत एकदा दाखवते मी, सरळ भाग होता त्याला मी हाताने प्रेस करून खालच्या साईडने केलं, वरच्या साईडने सरळ आहे आणि खालच्या साईडने उलटा आहे. बरोबर ठेवायचं जिथं आपण पॉईंट दिलेला आहे, म्हणजे आपला फोरटक्सचा सेंटर जिथे येतो, म्हणजे चार डाच आहेत त्याचा सेंटर जिथे येतो ना तिथं आपल्याला कप्स लावायचा आहे.
जिथं आपले कप्स आहेत ऑलरेडी आलेले असतात ब्लाऊजला फोर डाच दिल्यानंतर, तर त्या ठिकाणी असं आपल्याला टंचन मागे पुढे मागे पुढे करून आपल्याला लॉक करायचं आहे. हे पहा, इथं बरोबर चारही डाचाच्या असं सेंटरवरती आपल्याला कप्स लावायचा आहे दोन्ही साईडने. परत बघा तुम्ही असं बरोबर सेंटरवरून फोल्ड करायचं, सेंटरवरती पॉईंट द्यायचा आणि उलट्या साईडने ठेवायचं असं फोल्ड म्हणजे आतमध्ये दाबून आणि बरोबर ठेवायचं जिथं आपण पॉईंट दिलेला आहे आणि असं हाताने प्रेस करायचं, टंचन उचलायचं, आतमध्ये घालायचं असं पूर्ण व्यवस्थित, हलू द्यायचं नाही. इथून आता आपल्याला व्यवस्थित गच्च पकडायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं. पूर्ण नाही द्यायची शिलाई, फक्त तिथं थोडंसं लॉक करायचं आपल्याला. तर आता सरळ करायचं. हे पहा, आता इथं लावले आपण दोन्ही पण कप्स आणि त्याच्यावरती आपण ब्लाऊज पीसचा भाग ठेवूया. म्हणजे कप्स जे आहेत ते अस्तरच्या आणि ब्लाऊज पीसच्या आतमध्ये जातात, या पद्धतीने लावायचे आहेत. आणि आता सर्व साईडने आपण शिलाई देऊन घेऊया. आहे ना सोपी ट्रिक आपल्याला कप्स लावायची, काहीच झंझट नाही, फक्त 2 मिनिटाचं काम आहे. दोन्ही साईडचे कप्स लावणं, सेंटर बरोबर घ्यायचं आणि कप्स जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. आता सर्व साईडने आपण शिलाई देऊन घेऊया. तर क्रॉसपट्टी कशी लावायचं आहे ते सांगते मी. क्रॉसपट्टी आपण जशी रेग्युलर लावतो तशी लावता येणार नाही, कारण इथं कप्स लावलेले आहेत त्यामुळे पलटी वगैरे आपल्याला क्रॉसपट्टी करता येणार नाही. तर ते बघा आता एकदा तुम्ही. तर अशाच पद्धतीने दुसऱ्याही भागाला मी शिलाई देऊन घेते व्यवस्थित. तर पाहू शकता कशी फिनिशिंग आलेली आहे, एकदम छान. आणि अस्तरचा आणि जे कप्स लावलेले आहेत ते बरोबर असे लेवलमध्ये आलेले आहेत, जिथं आपला पॉईंट आहे म्हणजे सेंटर पॉईंट चेस्टचा त्याच ठिकाणी बरोबर आलेले आहेत, असे आले पाहिजेत. आता आपण क्रॉसपट्टी लावूया. तर इथं जोड आहे तो मी कट करून घेते. दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्याला एकमेकांवरती ठेवायचे आहेत, तर असं नाही लावता येणार आपल्याला. तर दरवेळेस आपण असं लावतो, परंतु इथं असं नाही लावता येणार. पहा आता कसं लावायचं आहे ते. ब्लाऊज पीसची क्रॉसपट्टी खाली ठेवायची, तिची वरच्या साईडने सरळ बाजू, त्यानंतर वर अस्तरची क्रॉसपट्टी ठेवायची आणि खालच्या साईडने अगोदर आपल्याला शिलाई द्यायचे पाव इंचावर. त्यानंतर आता आपण पलटी करूया. हे पहा असं, आणि वरच्या साईडने एक वेळेस आपल्याला शिलाई द्यायचं आहे. त्यानंतर अस्तरच्या साईडने करायचं आणि अस्तर बरोबर आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायचं आणि एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घ्यायचा. वरून एक शिलाई देऊ किंवा डायरेक्ट जरी लावलात असं तरी चालतं. तर मी शिलाई देत नाही, तुम्ही शिलाई देऊन घ्या, कारण कपडा थोडासा माझा जाड आहे ब्लाऊज पीसचा त्यामुळे. आणि बरोबर असं ठेवूया.
ब्लाऊज पीसचा सरळ भाग खालच्या साईडने आहे आणि वरच्या साईडने अस्तरचा भाग, आणि इथून आपण सावकाश शिलाई देऊन घेऊया, जसा आकार आहे क्रॉसपट्टीचा तसाच. आता आपल्याला क्रॉसपट्टीला दाब शिलाई द्यावी लागेल. सरळ क्रॉसपट्टी करायचं आणि दाब शिलाई देऊन घ्यायची. वरच्या साईडने क्रॉसपट्टीवरून शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी लावायची आहे. पाहू शकता कशी मस्त लागली गेली क्रॉसपट्टी फिनिशिंगमध्ये, एकदम छान फिनिशिंग आलेली आहे. चुन्या वगैरे तुम्हाला कुठेच दिसणार नाहीत. तर आता या पट्ट्या लावून घेऊयात, हुकाच्या घराची व हुकपट्टी. तर ज्या साईड डावा हात येतो डाव्या साईडला आपल्याला 3 इंचाची पट्टी लावायची, उजव्या साईडला आपल्याला 2 इंचाची पट्टी. 2 इंचाची पट्टी लावत असताना तिला आपण खालच्या साईडने अर्धा इंच फोल्ड करून लावून घेऊया. तर पट्ट्या तर तुम्हाला माहीतच आहे कशा लावायच्या आहेत. तर आता पट्टीला आपण दाब शिलाई देऊ किंवा डायरेक्ट खालच्या साईडने जरी तुम्ही फोल्ड केलात तरी चालतं. तर अशी सावकाश शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. परत एक आपण डबल शिलाई देऊन घेऊया. दुसऱ्या साईडची आपण पट्टी लावून घेऊया. तर पट्टी खालच्या साईडने आहे, बरोबर आपण शिलाई देऊन घेऊया. पाव इंचावर अशी सरळ शिलाई द्यायची. त्यानंतर हा भाग उलट्या साईडने करायचा. पट्टी आपल्याला अर्ध्यातून फोल्ड करायची आहे आणि पट्टीला एक अर्धी आडवी शिलाई देऊन घ्यायची अशी, आणि एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि पट्टी आता आपण पलटी करून घेऊया सरळ साईडने आणि सेंटरहून एक शिलाई देऊन घ्यायचं, कारण हुकं लावायची आहेत त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पट्ट्या लावायच्या आहेत. तर इथं आपला समोरचा भाग रेडी आहे. पाहू शकता फिनिशिंग कशी छान आलेली आहे आणि कप्स बरोबर सेंटरवरती लागले गेलेले आहेत. या पद्धतीने क्रॉस पट्टी पण छान अशी फिनिशिंगमध्ये लागली. चुन्या वगैरे पडू द्यायच्या नाहीत बरं का अस्तरला, एकदम व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. गळ्याला मी समोरचा गोट लावला, तो काही दाखवणं झाला नाही. तर गोट वगैरे कसं लावायचं आहे ते तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. तुमच्या काही कामाचा झाला का नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक अँड शेअर करा. चला मग अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.